नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
palkmantri Shirsat यांचे आवाहन आणि kirit somaya यांचा सिल्लोडमध्ये हस्तक्षेप, तरी abdul sattar गप्प का? माझ्या नादाला लागू नका असा निर्वाणीचा इशारा देत संजय शिरसाठ यांनी सत्तार यांच्या पालकमंत्री पदाचा कार्यकाळात घेतलेल्या निर्णयावर फुले मारण्याची तयारी सुरू केली आहे. शिवसेनेचे माजी मंत्री abdul sattar सध्या गप्प का, असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. विधानसभा निवडणुकीत अवघ्या 2420 मतांनी निसटता विजय मिळवल्यानंतर abdul sattar यांचा आत्मविश्वास डळमळीत झाल्याची चर्चा जिल्ह्याच्या राजकारणात सुरू आहे. शिवसेनेचे मंत्री तथा जिल्ह्याचे palkmantri संजय शिरसाठ यांनी दिलेले आव्हान आणि भाजपचे नेते kirit somaya यांनी बांगलादेशी नागरिकांचा मुद्दा उपस्थित करत सिल्लोडमध्ये केलेला हस्तक्षेप या सगळ्या घटना घडूनही abdul sattar यांच्याकडून यावर अद्याप प्रतिक्रिया आलेली नाही. आक्रमक आणि रोखठोक भूमिकेसाठी abdul sattar ओळखले जातात. सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये आपल्याला मंत्रिपद मिळेल अशी सत्तार यांना आशा होती. मात्र शिवसेनेतील अंतर्गत विरोध आणि भाजपच्या नेत्यांनी सत्तार मंत्री नको अशी भूमिका घेतल्यामुळे त्यांचा पत्ता कट झाला. एकाच पक्षात असूनही एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संजय शिरसाठ यांची मंत्रिपदावर वर्णी लागली आणि आता ते जिल्ह्याचे पालकमंत्रीही झाले आहेत. त्यामुळे abdul sattar काहीसे बॅकफूटवर गेल्याचे चित्र दिसत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.